मरी माता की.
यानंतर
हॅलो, आज हॅलो, आज घर.
तर पब्लिक जय महाराष्ट्र जय खानदेश. तर आपला ब्लॉग बनवणा विषय असा आहे आज पब्लिक. तर विषय सांगा पहिले आपला ब्लॉग तिथला बहान दिवस नंतर बनी राहा बहान म्हणजे इथला मुकला दिवस होई झाले ब्लॉग बनावले. आणि आज ब्लॉगना मुद्दा काढा आपण म्हणतो चला ब्लॉग बनवत म्हणतो आज भारी दिन म्हणतं. सतरा तारखेने आपण दोन दिवस पहिले स्टोरी ठेवली होती. आपलं म्हणतं आपला गावमा मरीमायना मरीमाताना कार्यक्रम आहे. ते मरीमायना कार्यक्रम असे आहे की आपलं जे मरीमायना जे मंदिर आहे ते स्थापन म्हणजे स्थापन म्हणजे मंदिर तीच जागावर होतं, फक्त मंदिर मंदिर बांधायला एक वर्ष कंप्लीट होई झाले. आणि आपण अशा प्रसिद्ध कलाकार मागाले म्हणजे प्रसिद्ध कलाकार असे बोलायले ते ते असे खान्देश किंग ग्रुप आपलं बजरंग बँड शिरपूर त्यासनी टीम आहे आपला आबासाहेब चौधरी आणि धीरज साहेब चौधरी त्या त्या येलेत. तर आपले तुमले पुढं ब्लॉगमा समजेस की कशा होई ब्लॉग आणि पाच दिवस नंतर ब्लॉगमध्ये राहा म्हणजे तुम्ही समजितल्या की ब्लॉग थोडंसं कमी कमी राहणार जास्त राहणार थोडंफार समजली जात तुम्ही काही चुकणं तर ते बी समजली जात. तर तुमले दा काढता आपलं मरीमायना मंदिर बी दा काढतं आणि आपला त्या आपला कलाकार बी लागेल आबासाहेब चौधरी त्या त्या सगळ्या लागेल गावमा. तुमले आता ब्लॉग ब्लिक ब्लॉग मग बडदा काढतो काही टेन्शन नकल्या तुम्ही, कारण की बहान दिवस बहान दिवस नंतर ब्लॉग निघी राहा थोडंसं कशी आहे बोलायला बी ब्लॉग निघी राहा म्हणजे बोलायला बी तकलीफ होच भाऊ इथला दिवस नंतर ब्लॉग निघी राहा म्हणून. आता स्टेज बीजना काम चालू आहे ते दाखवतात तिथं काय राहा हां तिथं काय काम चालू आहे. आता तुमले आता मंदिर बी काढतो आणि बडदा काढतो. आता तो स्टेज बनायला चालू आहे मंदिर बिंदिर काढतो तुमले. चला मग ब्लॉग मग कंटिन्यू राहा आणि ब्लॉग पुरा दाखा बस. आहे का पब्लिक आपलं आईच मंदिर आहे मरीमायना मंदिर. आपलं आईच मंदिर ना कार्यक्रम ठेवले आपण. तर आहे का आपलं मरीमायना मंदिर आहे आईच मंदिर ना कार्यक्रम ठेवले. आपलं मरीमायना मंदिर बांधाले एक वर्ष कंप्लीट होई झाले. म्हणजे का आपलं जे कलाकार येलेत त्यासाठी स्टेज बी सवारी राहत ते का आता मग झूमपर्यंत काढत तुमले. आहे का आई जागावर कार्यक्रम आहे आणि आपलं ते मंदिर मरीमायना मंदिर मरी माताना मंदिर. आणि का आपलं स्टेज बनायला काम चालू आहे.
चालू झालं नाही? हां बोला. तर पब्लिक सांगा ना, मुद्दा एवढाच आहे, फक्त ब्लॉग मग काही चुकाय ना, काही बोलताना काही चुका नाही तर समजली जात, कारण की बाण दिवस नंतर ब्लॉग बनी राहा आणि चुकाई शंभर टक्का चुकाय माणूस, कारण की ना बाण दिवस नंतर ब्लॉग बनी राहा म्हणून तुम्ही समजली जात. आणि आपलं जे काय आई जे मंदिर आहे, आई मंदिरना कार्यक्रम आहे आणि तडे ते मांग स्टेज काम चालू, तुम्ही तर काढत जात तुम्ही.
आ गए आ गए आ गए.
अहो आपला दिनू भाऊ, आपला तो मागला चिंगा
हा. शिंगा आपला यार.
मंदिरचा काढाय ना. आता पब्लिक तुमले बडं रातले काढसूत, तुम्ही फक्त कंटिन्यू राहा ब्लॉग मा बाण खतरनाक.
आडवा नंतर
हा, थांब, दिनू दिनू भाऊ काय सांगितलं, दिनू भाऊ ना ऐकल्या.
कंटिन्यू राहा ब्लॉग मा.
सगळ्या जण या रातले फॉलो करा, लाईक करा.
जेवण जेवण करायचं इकडे जावा जेवण बीजे आडे सकाळ विजय जेवण दोन चार रोज जेवण आला,
हा बरं जे ब- चांगला आहे.
दोन चार रोज जेवण करी जावा भाऊ. आणि
क्या जोक मारा भाई.
दिनू भाऊ फॉलो करा, स्टाईलवर फॉलो करा.
आज हॅलो आज हॅलो आज घर घर
दिनू भाऊ गुदी गुदी.
काय नंतर आहे? हा, बोल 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 पटका मग बोल, पटका मग. तू नको बोल.
आज आज घर जेवण करी जनता खाई लेवा ना भाऊ, मग यावं ना आडे ठीक आहे.
हाय फॉलो करा भाऊले, फॉलो.
ओके.
चला येत आम्ही गावमध्ये. तर पब्लिक तुमले ब्लॉग, तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू राहा, तुमले बडा काढतो मस्त. आपला कलाकार ते लागेल गावमा, तो क्लिप आपण काढेल ते बी काढतो तुमले, तुम्ही टेन्शन नकल्या. आणि फक्त तुम्ही फक्त ब्लॉग मग कंटिन्यू राहा, थोडीशी कॉमेडी बी होईल, थोडंसं आपण बडदा काढतो विषय. आणि जितला मिनिटं ना म्हणा तितला मिनिटं काढू आपण ब्लॉग, प्रयत्न करतो की जास्त मिनिटांना ब्लॉग काढू, कारण की बारा दिवस नंतर ब्लॉग मिळाले म्हणून थोडासा जास्त मिनिटांना काढतो, दहा एक मिनिटांना म्हणा, थोडं तिथे जास्त काढाय घेत आठ एक मिनिटांना, तिथे जास्त बारा एक मिनिटांना काढू, तशी काही टेन्शन नाही.
पब्लिक आऊ आपला काम नवीन आहे अबोल बिली
तुम्ही फक्त ब्लॉग मग कंटिन्यू राहा आणि फक्त सपोर्ट करा आपले. आणि ज्या नवीन होतील ब्लॉगमा, आज ज्या नवीन येल होतील ब्लॉग का दकाले, ते फक्त त्यासनी फक्त सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर कर द्या. चला मग भेटू पुढं. तर पब्लिक आपण तुमले मे- मंदिर बी काढ, आपलं स्टेज बांधायला ते बी काढ. आणि आता आपण गावमा आपलं समाधान भाऊ मेडिकल बी केला. अवजा का आपला समाधान भाऊ ठेव मोबाईल ठेव हो मोबाईल आपला समाधान भाऊ मेडिकल आपला गावमा टाकेले. आणि मला तू कोई की भाऊ आपलं म्हणजे ब्लॉगच बनणार नाही त्यांना विषयी, त्यांना मेडिकल टाका ना म्हणून ब्लॉगच बनणार नाही. आणि तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू राहा, कारण की तुम्ही बटता काढतो पुढं की कशा कार्यक्रम व्हावे कशा निभावे, बरोबर तुम्ही बटता काढतो.
One hour later.
नमन माझे, नमन माझे गणपती, नमन माझे, नमन माझे, नमन माझे गणरायाला नमन माझे.
जय हो माता रानी की, मरी माता की जय. जय हो माता रानी की. सगळ्यांनी मागे बसेल बाबा, काका, भाऊ, सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. आई भगवतीना जयघोष करणं आहे. बोला सप्तशृंगी माता की, कानुबाई माता की, कान्हे राजा की, गोरखनाथ महाराज की, मरी माता की. रमाई तुला मिठू ना पिंजरा, वसई तुला मिठू ना पिंजरा, बाई तुला मिठू ना पिंजरा, वसई तुला मिठू ना पिंजरा, बाई तुला मिठू ना पिंजरा, माय सत्तर शिंगी माता, सई तुला मिठू ना पिंजरा, माय सत्तर शिंगी माता. तुला मिठू बाबा हुआ सई तुला मिठू बाबा हुआ तुला मिठू सत्तर शिंगी माता, सई तुला मिठू बाबा
आणि ते
सत्तर शिंगी माता.
भाऊ करण भाई हा
तुला कमानी दर्जा लाल अंबा मतवाली खान्देश किंग ग्रुप बजरंग बँड शिरपूर.
तर पब्लिक, तुम्ही आपला कार्यक्रम दाखवा, आपला गावना मरी मायना कार्यक्रम तर तुमले कशा वाटणार तो कमेंटमा नक्की सांगा आणि ब्लॉगले लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकर भेटू पुन्हा ब्लॉगमा. चला मग, जय महाराष्ट्र, जय खानदेश.